नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आजच्या सुंदर दिवसाच्या सुंदर तुम्हाला शुभेच्छा. घराची साफसफाई, आंघोळ, बाथरूमची साफसफाई, तुळशीची पूजा, माझं सर्व काही झालेलं आहे. एक पाच मिनटं म्हटलं जा जरा आपली झाडं बघावं, त्यानंतर करणार आहे स्वयंपाक, कारण मिस्टरांचा डबा द्यायचा आहे. आता सकाळचे सात वाजलेले आहेत. आता करते स्वयंपाकाला सुरुवात. आणि आमच्या म्याऊच्या चालल्यात उड्या मारणं, बाहेर पक्ष्यांचा आवाज येतोय, त्यामुळे ती पूर्ण अशी ग्रिलवर खालीवर चाललंय तिचं करणं. दुधावरची साय काढून घेते यांना आणि मला चहा ठेवते, नंतर स्वयंपाकाला लागते. यांच्या डब्यासोबतच मी आज पूर्ण स्वयंपाक बनवून घेतला होता. नंतर मी पण खाली आली. खाली गुलाबाचे, चिकूचे, संत्र्याचे, बेलाचे असे बरेच झाडं मी लावलेली आहे. ती झाडं मला बघायची होती. झाडांना कुठं नवीन कळी, फूल किंवा फांदी आली की मला खूप बरे वाटते. हे बघा, चला किचनमध्ये तुम्ही बघू शकता किती पसारा पडलेला आहे. सगळा पसारा आवरून घेते. अजून देवपूजा करायची आहे. आज गुरुवार असल्यामुळे खूपच वेळ लागणार आहे. उंबरठ्याची पूजा आज ती पण राहिलेली आहे. घेते पटकन आवरून. चला पहिले देवपूजा करते, नंतर किचन आवरणार आहे.
काय बाहेर जायचं? तुला नाही नेलं बाहेर? हं, बाहेर जाती तू? जा बाहेर. हा जा, जा की तू, जा तू. हा जा, जा, दार उघड आणि जा, जा. जा, हा जा.
साडीला फॉल पिको करून घेतले. त्यानंतर ब्लाऊज कटिंग करायला घेतला. घरातलेच काम आवरताना वेळ होतो, त्यामुळे जास्त काही शूट घेता येत नाही. पहिले ब्लाऊजचे अस्तर कटिंग करून घेतले, त्यानंतर मेन जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती कटिंग करते. फोर टक्स ब्लाऊज आहे. पहिले मी ब्लाऊजचे क्लास पण घ्यायची, पण आता एवढे शक्य नाही आणि होत पण नाही मला, घरातलेच काम दिवसभर जाते. वरच्याच ताईंचा ब्लाऊज आहे, त्या एका शाळेवरती शिक्षिका आहे, त्यांना उद्या घालायचं आहे. पंधरा ऑगस्टमुळे त्यांनी व्हाईट साडी आणलेली आहे. ती साडी पण आपल्याकडूनच पिको फॉल करून घेतली आणि रेग्युलर कस्टमर आहे, त्यामुळे नाही पण म्हणता येत नाही. चला घेते ब्लाऊज स्टिचिंगला. आणि आमची म्याऊ बघा अशी झोपलेली आहे, ती अशी जवळच झोपते, एकटी ती झोपत नाही, तिला कोणीतरी जवळच लागतं. ब्लाऊज शिवून झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. ठीक आहे, आता मला ब्लाऊज शिवायचा आहे. आता वाजलेले आहे संध्याकाळचे पावणे सहा आणि मला साडेसात आठ वाजेपर्यंत ब्लाऊज पूर्ण करून द्यायचं आहे. ब्लाऊज शिवून झालेला आहे, बऱ्याच वेळचा शिवून झाला पण तुम्हाला दाखवला नाही, कारण संध्याकाळची दिवा अगरबत्ती ते सगळं काही करून घेतलं. आणि मला किचनमध्ये पाल दिसली, पालीची मला खूप भीती वाटते. ते पाल शोधण्यामध्ये माझा बराच वेळ गेला.
बाहेर नाही जायचं आता. काय बाहेर?
आमच्या म्याऊला पण दाखवली, पण ती फ्रीज खाली पळून गेली.
नाही. ये इकडं परत.
बघू आता नंतर परत शोधते तिला, नाही तर ती रात्रभर सगळ्या भांड्यांवर फिरं.